MAREGAON WARTA.
पारंपरिक वाद्याच्या व जयघोषात निघाला यवतमाळात विराट आक्रोश मोर्चा. गैर आदिवासी पासून मूळ आदिवासींच्या आरक्षणाचे संरक्षण करण्याची मागणी. लाखो आदिवासी बांधव मोर्चात सामील. यवतमाळ जयघोषाच्या गजरात हजारोंच्या उपस्थितीत आदिवासी जनतेच्या आक्रोशाने यवतमाळ घुमला. बनावट गैर आदिवासींपासून मूळ आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे संरक्षण व्हावे आणि अन्य जमातीचा आदिवासी मधील शिरकाव थांबावा यासह अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश मोर्चा काढण्यात आला. काही गैर आदिवासी समाज हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमातीत समावेश करावा या मागणीसाठी रस्त्यावर उतरला. गैर आदिवासींच्या शिरकाव करण्याच्या प्रयत्नामुळे निर्माण झालेल्या अस्वस्थतेला उत्तर देण्यासाठी यवतमाळच्या रस्त्यावर आदिवासींचा आक्रोश उफाळून आला. दिनांक दहा ऑक्टोबर रोजी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी पोस्टर ग्राउंड मैदानावरील मोर्चाला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्याच्या गजरात व जयघोषात हा मोर्चा निघाला. यवतमाळातील प्रमुख मार्गावर मार्गक्रमण करीत जिल्हाधिकारी कार्यालयात धडकला व इतर समाजाला आदिवासी समाजामध्ये समावेश करू नये या मोर्चामध्ये अनेक आदिवासी समाजातील बांधव सामील झाले होते.
लंकेचा राजा, सोन्याची नगरी, विश्वाची ताकद, भोले शंकराची पूर्ण ताकद घेतलेला रावण राजा हरला कोण? हरला कोण? तुम्हाला पाहिलं राजा, आपला भाऊ बिभीषण, आपला भाऊ.